नमस्कार, Cooking time marathi सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण आपला महाराष्ट्रीयन मसाले भात तयार करणार आहोत. मसाले भाताची मी अचूक रेसिपी शेअर केलेली आहे व रेसिपी बनवायला खूप खूप सोपी आहे, अगदी कुणालाही जमेल अशी व चवीला म्हणाल तर अतिशय भन्नाट असा हा मसाले भात लागतो. बाजारामध्ये ताजा मटार येत आहे, तर चला ताज्या मटारपासून मसाले भात तयार करू. तर सगळ्यात अगोदर इथं मी सोना मसुरी तांदूळ घेतला आहे, तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता. तर आता वाटीच्या प्रमाणे म्हणाल तर दीड वाटी इतका तांदूळ आहे व वजनी प्रमाण म्हणाल तर साडेतीनशे ग्राम इतका तांदूळ आहे. तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता पाण्याचं प्रमाण पाहूया. दीड वाटी तांदळासाठी तीन वाट्या इतकं पाणी घेतलं आहे, म्हणजे तांदळाच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता भातामध्ये घालण्यासाठी इथं मी ताजा मटार घेतला आहे, तर एक वाटी व थोडासा वरती मटार आहे. यानंतर अर्धी वाटी फ्लॉवर घेतला आहे. फ्लॉवरचे पहा मोठे तुकडे करायचे आहेत. यानंतर एक मोठा कांदा उभा कापून घ्यायचा आहे. यानंतर एक छोटा टोमॅटो घेतला आहे, पिकलेला घ्यायचा आहे. याचे आपल्याला मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. टोमॅटो खूप बारीक कट करायचा नाही. मटार तुम्ही थोडासा कमी जास्त करू शकता. आता यानंतर एक मोठा बटाटा घेतला आहे, तर बटाटा आपल्याला सालून अशा पद्धतीने मोठ्या फोडी करून पाण्यात ठेवायचा आहे. आता गरम मसाले पाहूया. इथं मी एक छोटा चमचा काळी मिरी घेतली आहे, तुम्ही थोडीशी कमी जास्त करू शकता. यानंतर एक मसाला इलायची घेतली आहे, दोन हिरव्या इलायची घेतल्या आहेत, चार लवंगा घ्यायच्या आहेत, एक स्टार फूल घ्यायचा आहे. यानंतर दीड ते दोन इंच दालचिनीचे तुकडे घ्यायचे आहेत. आता हे झाले गरम मसाले. आता वाटण तयार करणार आहोत, तर त्यासाठी मी एक गड्डी लसणाची सोलून घेतली आहे. यानंतर खोबरं घेतलं आहे, खोबरं दोन मोठे चमचे आहे, किसलेलं घ्यायचं आहे. यानंतर एक इंच आलं, पाच ते सहा हिरव्या मिरच्या व मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे. यानंतर परत मूठभर कोथिंबीर आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे व दोन ते तीन तमालपत्र घ्यायचे आहेत. आता यानंतर आपण हे गरम मसाले भाजून घेणार आहोत. हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत. यातलं मी स्टार फूल साईडला ठेवणार आहे, ते नंतर आपण भातामध्ये वापरणार आहोत. तर सगळ्यात अगोदर हे गरम मसाले आपल्याला हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे मिक्सरला छान बारीक वाटले जातात. तर पॅन मी अगोदरच थोडासा गरम करून घेतला होता, खूप जास्त भाजायचे नाहीत. आता हे गरम मसाले आपल्याला छान मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आता यानंतर यामध्ये आपण घेतलेलं खोबरं घालायचं आहे, लसूण, हिरवी मिरची व कोथिंबीर घालायची आहे व याचं आपल्याला छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. या वाटणानेच मसाले भाताला छान चव येते. तर इथे पहा वाटण मी तयार करून घेतलं आहे. आता लगेच कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. यानंतर एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं घ्यायचं आहे. जिरी मोहरी तडतडली की यामध्ये कांदा घालायचा आहे. आता कांदा आपल्याला खूप जास्त करपवायचा नाही, गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना खूप जास्त भाजायचा नाही. आता आपण साईडला ठेवलेलं स्टार फूल घातलं, यानंतर तमालपत्र घातलं. तर तमालपत्र मी कात्रीने थोडंसं नंतर कट करून घेतलं, कारण भातामध्ये हलवताना व्यवस्थित हलवता येत नव्हतं. आता आपण तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. खूप जास्त परतवायचं नाही, मध्यम असं परतवायचं आहे. तर यामुळेच भाताला छान टेस्ट येते. जर का हे वाटण खूप जास्त करपलं गेलं तर भाताला चव लागणार नाही. आता आपण घेतलेला फ्लॉवर घालायचा आहे. यानंतर टोमॅटो, मटार. तर फ्लॉवर घेताना गरम पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे, याला भरपूर अशी कीड असते. आता हे घातलेलं सगळं साहित्य आपल्याला मीडियम गॅसवरती छान परतून घ्यायचं आहे. छान परतून झालं की यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे व हे आपल्याला परत थोडंसं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपण धुवून घेतलेला तांदूळ यामध्ये घालायचा आहे व साईडला मी पाणी उकळत ठेवलं आहे. भातामध्ये आपल्याला गरमच पाणी वापरायचं आहे. तांदूळ घातल्यानंतर हा तांदूळ आपल्याला दीड ते दोन मिनिटं छान हाय फ्लेमवरती परतून परतून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे होतं काय, भात छान मोकळा सुटसुटीत असा तयार होतो, भाताचा गिजगा होत नाही. जर का तुम्हाला मऊसूद भात हवा असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण अर्ध्या वाटीने इतकं वाढवू शकता. तर आता उकळलेलं पाणी यामध्ये घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर याला ढवळून घ्यायचं आहे व सर्वात शेवटी आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ अगोदरच घालायचं नाही, नाहीतर मिठाचा अंदाज चुकतो. तर आता यामध्ये मीठ घातलं, हे छान आपल्याला परतून घ्याय हलवून घ्यायचं आहे. हलवून घेतल्यानंतर बारीक गॅस करायचा आहे व यावरती झाकण ठेवून भात आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पहा आपला भात तयार झाला. वरती मला एक्स्ट्रा पाणी लागलेलं नाही, पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालं आहे. तुम्ही तांदूळ कोणता घेता त्यानुसार भा पाण्याचं प्रमाण ठरू शकतं. पाणी तुम्हाला थोडंसं कमी किंवा जास्त लागू शकतं. तर आता इथे पहा आपला भात छान असा तयार झाला आहे. सर्वात शेवटी घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता त्यामुळे मी यामध्ये कढीपत्ता वापरलेला नाही, तुम्ही नक्की वापरू शकता.
तर आता याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. तर तयार झाला आपला महाराष्ट्रीयन मसाले भात. चवीला अतिशय जबरदस्त लागतो. मी तयार केलेला गरम मसाला तुम्ही यामध्ये नक्की वापरा, याने भाताला खूप छान चव येते व ताजा मटार नक्की घाला. ताजा मटारचा सीझन आहे त्यामुळे हा भात खूप वेळा केला जातो प्रत्येक घरांमध्ये. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा व रेसिपी ट्राय केल्यानंतर नक्की कमेंट करून सांगा कशी झाली ते. धन्यवाद.